badlapur पश्चिमेकडील बेलवली परिसरातील श्री कॉम्प्लेक्स या इमारतीच्या आवारातून गेल्या आठवडाभरात 3 ते 4 सायकल चोरीला गेल्या आहेत. अल्पवयीन मुलांकडून ही चोरी होत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. पहाटे 5च्या सुमारास एक अल्पवयीन मुलगा इमारतीखाली उभ्या असलेल्या सायकलीचं लॉक तोडून ती घेऊन जाताना इमारतीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. गेल्या आठवडाभरामध्ये याच इमारतीमधून 3 ते 4 सायकल चोरीला गेल्या होत्या. या प्रकरणी रहिवाशांनी badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.